ते दोन्हीचे पस्तीस.
गाईचं आणि कालवडीचं पस्तीस.
हां.
पाहू शकता, पोगनूर जातीची छोटीशी बुटकी गाय आहे. दूध किती देते एक वेळेचं?
दोन.
सकाळी दोन लिटर, संध्याकाळी दोन लिटर. व्यवहारात कमी जास्त होतील.
हां, होईल ना.
पाहू शकता, खाली हा तांबडा खोंड आहे आणि ही गाय आहे, खूप छोटी गाय आहे, पांढरी शुभ्र गाय आहे आणि खूप देखणी गाय आहे.
हां.
सकाळी दोन, संध्याकाळी दोन लिटर देतो म्हणतात. मालकांचं नाव पत्ता सांगा.
ते कागस्टच आहे, सांगोलकर.
कागष्ट.
गवंड गवंड गवंड
संतू गवंड.
संजू गवंड.
संतू गवंड. ये इथं उभा राहा, फोटो काढू.
गाव? गाव कागष्टे,
कागस्ट,
काय मंगळवेढा.
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा. हं.
मोबाईल नंबर आहे त्यांचा? नंबर सांगा मालकाचा.
नव्वद बावीस
नव्वद बावीस
एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस
एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस चाळीस.
चाळीस.
पाहू शकता, ज्यांना कोणाला घ्यायची असेल, हवे असेल पोंगनूर अशी वेचूर, हिला वेचूर पण म्हणतात, पोंगनूर पण म्हणतात. छोट्या मापाची गाय घ्यायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
आणि मागं खोंड आहे, मागं खोंड आहे.
व्यवहारात कमी जास्त होतील.
सांगितलंय सांगितलं, सगळं सांगितलं.